नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 24 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सरसंद्र 1800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 235 क्विंटल. मित्रांनो, जाते लाल आवक आलेली आहे 235 क्विंटलची, कमीत कमी 700, सरसंद्र 2000, जास्तीत जास्त दर 2970 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्र 2600, जास्तीत जास्त दर 3600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1700, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 60 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 3000, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 448 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 14,226 क्विंटल, कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, सरसंद्र 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.